Vita शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे, स्वतःचा व्यवसाय करायचा आहे, मग विचार कसला करताय? Vita karad हायवेलगत विवेकानंद नगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स, ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स, पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स, तेही स्वतंत्र पार्किंगसह. मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक, मंदिर, गार्डन, जिम, स्विमिंग पूल, चोवीस तास सतर्क security, C C T V कॅमेरे, बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा. चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा. आमचा पत्ता डायमंड आर्केड, karad रोड, Vita. संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्याहत्तर. नमस्कार, प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. परमेश्वरानं माणसाला जन्म दिला, त्याच्या हाती फक्त जन्मतारीख आणि जन्मवेळ दिली, मृत्यू मात्र स्वतःच्या हातात ठेवला. असं म्हटलं जातं की माणसाला जन्म दिल्यावर तो वागतो कसा यावर परमेश्वराचं लक्ष असतं आणि जी माणसं आयुष्यात चांगली वागतात त्याला त्याच्या मृत्यूनंतरही कायम आठवणीत ठेवलं जातं. कुर्ली गावचे सुपुत्र ज्येष्ठ गलाई व्यावसायिक कैलासवासी भोजलिंग शेठ दाजी पाटील यांचे तृतीय पुण्यस्मरण पारे रोडवरील शिवसागर मंगल कार्यालयात पार पडले. त्यावेळी त्यांनी असं काय केलं असेल की मृत्यूनंतरही तिसऱ्या पुण्यस्मरणाला इतकी माणसं येतात असा प्रश्न पडला. कैलासवासी भोजलिंग शेठ पाटील हे व्यक्तिमत्वच इतकं सहज आणि सुंदर होतं की आंध्र प्रदेशमध्ये नेल्लोर येथे त्यांनी गलाई व्यवसायात जम बसवल्यावरही गावाकडची नाळ तुटू दिली नाही. अनेक सर्वसामान्य गोरगरिबांचा संसार त्यांनी उभा केला. ती माणसं आजही कैलासवासी भोजलिंग शेठ यांचे नाव काढताच हात जोडतात. गलाई व्यवसायात असूनही त्यांना शेतीची प्रचंड आवड होती. गावच्या विकासासाठी ते नेहमी पुढं असत. कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचे ते कट्टर सहकारी होते. त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नुसत्या शब्दावर कैलासवासी अनिल भाऊंनी कुर्ली गावातील अनेक विकासकामं केली होती. गावातील शाळा, मंदिर, यात्रा, कुस्ती मैदान आदींमध्ये त्यांचा मोलाचा सहभाग असायचा आणि म्हणूनच परिसरातील अनेक गावांमधील त्यांचे त्यावेळचे सहकारी कैलासवासी भोजलिंग शेठ पाटील यांच्याविषयी भरभरून बोलतात. शिवसागर मंगल कार्यालयात त्यांच्या तृतीय पुण्यस्मरणादिवशी युवा नेते सुहास बाबर, युवा नेते अमोलदादा बाबर व असंख्य गलाई बांधव, शेतकरी, व्यापारी, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील बुलढाणा यांनी आपल्या कीर्तनाने उपस्थितांना जागेवर खिळवून ठेवले.
अनेकांनी रक्तदान शिबिरात रक्तदान करून कैलासवासी भोजलिंग शेठ पाटील यांच्या स्मृती जाग्या केल्या. त्यांचे चिरंजीव अजित शेठ पाटील व अमित पाटील यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत माणसांचा संच कायमच ठेवला नाही तर वाढवला आहे हेही दिसून आले. एकूणच माणसाच्या मृत्यूनंतर माणूस माणसाला विचारत नाही, पण कैलासवासी भोजलिंग शेठ पाटील यांच्या तृतीय पुण्यस्मरणाची गर्दी पाहून कैलासवासी भोजलिंग शेठ पाटील हे व्यक्तिमत्व किती मोठे आहे हे दिसून आले. Abhijit Shinde, Prime News, Vita.
वर्ष श्राद्धानिमित्त हा भव्य दिव्य स्वरूपाचा कार्यक्रम आहे. आणि त्यानिमित्त तुम्हा सर्व मायबापाच्या दर्शनाचा योग माझ्या जीवनामध्ये प्राप्त झाला आहे. आजचा दिवस तसा तुमच्या आणि माझ्यासाठी खूप भाग्याचा आहे, कारण श्रावण महिना चालू एक, श्रावण सोमवार आहे दोन, भगवान श्रीकृष्णाचा जन्म उत्सव आहे तीन, आणि आमच्या भोजलिंग शेठ यांच्या वर्ष श्राद्धाची सुद्धा तारीख हीच आहे. म्हणून आज हा काय आहे, दुग्ध शर्करा योग आहे. अगदी थोड्या वेळामध्ये या अभंगाची भूमिका, या अभंगाची पार्श्वभूमी तुम्हा सर्व मंडळी समोर ठेवायची. जन्म उत्सव देवाचा होतो. जन्म उत्सव कोणाचा होतो? देवाचा होतो. पुण्यतिथी संतांची होते आणि तुमचं माझं श्राद्ध होत असतं. काय होत असतं? श्राद्ध. वर्ष श्राद्ध या शब्दाचा अर्थ काय हो? वर्ष श्राद्ध या शब्दाचा अर्थ असा आहे, श्रद्धेने जे केले जातं त्याला काय म्हणतात? वर्ष श्राद्ध. श्रद्धेने जे केले जातं त्याला काय म्हणतात माया हो? वर्ष श्राद्ध. आपण ज्या व्यक्तीविषयी श्रद्धा असते, आपल्या ज्या व्यक्तीवर विश्वास असतो, त्या विश्वासाच्या प्रित्यर्थ, त्या श्रद्धेच्या प्रित्यर्थ ठेवलेला कार्यक्रम त्याला वर्ष श्राद्ध म्हणतात. मला एक विचारायचंय तुम्हाला, मित्रावर माणसाची श्रद्धा आहे का विश्वास आहे?
विश्वास.
मित्रावर माणसाची श्रद्धा आहे का विश्वास आहे? मित्रावर माणसाचा विश्वास आहे. बायकोवर माणसाचा विश्वास आहे का श्रद्धा आहे? श्रद्धा नसते कोणाची बायकोवर. बायकोवर काय असतो? विश्वास असतो. आता रात्रभर मी प्रवास करून इथं आलोय, कमीत कमी सहाशे किलोमीटर प्रवास केलाय. सकाळी आठ वाजता इथं पोहोचलो. रात्रभर आमचा ड्रायव्हर गाडी चालवत होता, मी झोपलेलो होतो. मग माझा माझ्या ड्रायव्हरवर विश्वास आहे का श्रद्धा आहे? हा, विश्वास आहे, श्रद्धा अजिबात नाहीये. मित्रावर विश्वास असतो, ड्रायव्हरवर विश्वास असतो, भावावर विश्वास असतो, बहिणीवर विश्वास असतो, काकावर विश्वास असतो. जगातले बहुतांशी जेवढे काही पात्र आहे त्या पात्रांवर माणसाचा विश्वासच असतो. श्रद्धा बहुतांशी कोणावर नसते. पण जगामध्ये असेही काही पात्र आहे की त्यांच्यावर माणसाचा विश्वास सुद्धा असतो आणि त्यांच्यावर माणसाची श्रद्धा सुद्धा असते. आईवर तुमचा विश्वास आहे का श्रद्धा आहे? आईवर तुमच्या विश्वास आहे का श्रद्धा आहे? आईवर तुमचा विश्वास सुद्धा आहे आणि आईवर तुमच्या काय आहे? श्रद्धा सुद्धा आहे. वडिलावर विश्वास आहे का श्रद्धा आहे? वडिलावर विश्वास सुद्धा आहे आणि वडिलावर काय आहे? श्रद्धा सुद्धा आहे. संतांवर माणसाचा विश्वास आहे का श्रद्धा आहे? संतांवर विश्वास आहे आणि संतांवर श्रद्धा आहे. तुकोबारायचं प्रमाण आहे ना, खूप गोड आहे पहा.
क्रम राबवलेला आहे. त्याला काय म्हणतात? वर्षश्राद्ध. त्याला काय म्हणतात? वर्षश्राद्ध. जाणं निसर्गाचा नियमच आहे. राहण्यासाठी या जगात कोणी राहिलेलं नाहीये. प्रत्येकाला जाणंच आहे. प्रत्येकाच्या जाण्याची तारीख वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याची वेळ वेगळी आहे, प्रत्येकाच्या जाण्याचं कारण वेगळं आहे. पण जगात जेवढी काही मंडळी जन्माला आले त्या प्रत्येकाला जाण्याचे कबीर महाराज किती गोड सांगतात पहा. आया है सो जाएगा राजा रंक फकीर, कोई सिंहासन चढ़ा कोई बंधा जंजीर. मायबाप, या जगामध्ये जोही व्यक्ती जन्माला आला त्या प्रत्येक माणसाला जाणं आहे. बऱ्याचशा वेळेस पुण्यतिथी त्या कीर्तनाला गेल्यानंतर लोक आम्हाला सांगतात, बाबा आमच्या आईने आमच्यासाठी खूप काही कष्ट केले हो, खूप मेहनत केली, तिने आम्हाला एवढ्या मोठ्या पदावर नेऊन ठेवलं. आज तिचे आरामाचे दिवस आले, आज तिचे शांततेचे दिवस आले, खाण्यापिण्याचे दिवस आले, आमची आई आम्हाला सोडून गेली. काही सांगतात बाप सोडून गेला दोन, काही सांगतात मित्र सोडून गेला तीन, काही सांगतात बहीण सोडून गेली, काही सांगतात पत्नी सोडून गेली. बसणारे मंडळी माझं कीर्तन लक्ष देऊन ऐका. लोक तुम्हालाही सोडून गेलेले आणि लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक तुम्हालाही सोडून गेले, लोक मलाही सोडून गेले, हे जगातलं आश्चर्य नाहीये. लोक आजच्या तारखेमध्ये जिवंत आहेत, हे जगातलं सगळ्यात मोठं आश्चर्य आहे. कारण मनुष्य जाण्यासाठीच आलेला आहे, राहण्यासाठी कोणी आलेलं? महाराजांचं प्रमाण आहे. पहा ना, तुमचा जिल्हा रडल एवढं नका चांगलं जगू, पण कमीत कमी तालुका रडला पाहिजे, एवढं तर प्रत्येकाने तयारी ठेवलीच पाहिजे. बरं नका का तालुका रडेल, कमीत कमी तुमचं गाव. बरं नका का गाव रडेल, कमीत कमी नातेवाईक तर रडावं, याच्यापेक्षा अजून किती खाली येऊ महाराज. नका का नातेवाईक रडेल, कमीत कमी घरचे तर तुमच्या तुमच्यासाठी रडले पाहिजे. काही काही लोक एवढे वाईट वागतात महाराज, घरचे सुद्धा त्यांच्या मरणाचा नवस करतात. माझी विनंती आहे, अरे जीवन थोडं जगा, पण जीवन जगत असताना जीवन असं जगा की तुम्ही गेल्यानंतर तुमच्या नावाचा सुगंध या महाराष्ट्रात दरवळला पाहिजे. कबीर महाराज किती गोड सांगतात पहा ना. कबीरा कबीरा हो कबीरा हो कबीरा. तिकडं ते रक्तदानावाले बडबड नका करू आणि बाहेर जाऊन बडबड करा. कबीरा हो ओ कबीरा कबीरा हो कबीरा कबीरा जब हम पैदा हुए जग हसे हम रोए, ऐसी करणी कर चलो जग रोए हम हसे. अरे आपण गेल्यानंतर लोकांना दुःख झालं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्र सोडून गेले त्यावेळेस त्यांच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला यात नवल नाहीये. त्यांच्या नातेवाईकांना दुःख झालं यातही नवल नाहीये. त्यांच्या मावळ्यांना दुःख झालं यातही नवल नाहीये. अरे माझ्या राजाचं जगणं एवढं गोड होतं गड्यानो, माझ्या राजाचं वागणं एवढं सुंदर होतं की छत्रपती शिवाजी महाराज गेले ही बातमी ज्यावेळेस वाघ्या नावाच्या कुत्र्याला कळाली तेव्हा वाघ्या नावाच्या कुत्र्यानं महाराजासोबत प्राण सोडला. मी गॅरंटी देतो तुमची सुद्धा आणि माझी सुद्धा, तुमच्या आणि माझ्यासाठी कुत्रे मरणार नाही, तुमच्या आणि माझ्यासाठी कुत्रे मरणार नाही, पण तुमच्या आणि माझ्यासाठी माणसं रडले पाहिजे याची प्रत्येकानं तयारी करा. काय हो जीवनाची तयारी? माणूस किती दिवस जीवन जगला याला महत्व नाहीये, मनुष्य जीवन जगला कसं याला महत्व आहे. माणूस किती चांगला होता, माणूस किती चांगला समाजसेवक होता, माणूस किती चांगला कीर्तनकार होता, माणूस किती चांगला पुढारी होता, हे या महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या माणसाला मरावं लागतं. जिवंतपणे आतापर्यंत कधीच कोणाचं महत्व कोणाला कळलं? अरे सिंधुताई सपकाळ ही अनाथाची माय होती, हे महाराष्ट्राला कळण्यासाठी त्या बिचारीला मरावं लागलं हो. मोबाईलच्या स्टेटसद्वारे कळालं की अनाथाची माय होती. जिवंतपणे त्या माय माऊलीने किती गोरगरीब मुलींचं लग्न केले, किती अनाथ मुलींचा सांभाळ केला, तुम्हालाही माहित नव्हतं, मलाही माहित नव्हतं. म्हणून सर्वांना माझी विनंती, कोणाचीही आठवण महाराष्ट्र करत नाही, कोणाची आठवण महाराष्ट्र करत, ज्यांनी या समाजासाठी काही योगदान दिलेलं आहे, ज्यांनी या समाजासाठी काही कार्य केलेलं आहे, ज्यांनी बडबड करू नका, थोडं लक्ष द्या फक्त. अजून पंधरा वीस मिनिटं राहिलेली, फक्त थोडी लक्ष द्या, कारण हे काही एखाद्या पुढाऱ्याचं भाषण नाही चाललं, म्हणजे पुढाऱ्यांची फी पुढे ठेवली तो मुद्दे सांगतोय असं काही नाही. कीर्तनात तुम्ही सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. ऐका, एका माणसाची डोक्याची सिर ब्लॉकेज झाली, Sangli च्या सगळ्यात मोठ्या महागड्या हॉस्पिटलमध्ये त्याला भरती केलं. चार तास त्याच्यावर ऑपरेशन झालं. ऑपरेशन थिएटरच्या बाहेर ज्यावेळेस त्याला काढलं त्यावेळेस सत्तर ऐंशी वर्षाचा म्हातारा होता, रडायला लागला. डॉक्टरला दया आली, ओ बाबा, ओ बाबा, काय झालं रडण्यासाठी? पंचवीस लाख रुपये बिल काढलं होतं डॉक्टरनं. डॉक्टर म्हणे, बाबा हे बिल जर तुम्हाला थोडं जास्त वाटत असेल त्यातले पाच सहा लाख रुपये मी कमी करतो, फक्त रडू नका. त्यावेळेस म्हातारा हसायला लागला. डॉक्टरला सांगता, हे डॉक्टर, विट्याचा आहे, कुठलाही विट्याचा आहे, पन्नास एकर जमीन आहे माझ्या, दोन्ही पोरं सोन्या चांदीच्या व्यवसायामध्ये दुबईला राहतात. तू जर पन्नास लाख रुपये बिल काढलं असतं ना तर दोन मिनिटात मी ते बिल पे केलं असतं, एवढा श्रीमंत आहे. डॉक्टरला आश्चर्याचा धक्का बसला, बाबा एवढे जर तुम्ही श्रीमंत आहात, एवढी जर तुमच्याकडे प्रॉपर्टी आहे, तर ते पंचवीस लाखाचं बिल पाहून तुम्ही रडता का? त्यावेळेस म्हाताऱ्याने सांगितलं, डॉक्टर चार तास आयसीयू मध्ये सांभाळलं तुम्हाला, किती तास सांभाळलं? चार तास आयसीयू मध्ये सांभाळलं तर माझ्या शरीराचं मेंटेनन्स तू पंचवीस लाख रुपये काढलं. वयाच्या पंच्याऐंशी वर्षापर्यंत माझ्या देवानं मला सांभाळलंय, पण रुपयाचं सुद्धा मेंटेनन्स घेतलं नाही. हे दुःख माझ्या जीवनामध्ये होतं. अरे नळपट्टी जर नाही भरली तर ग्रामपंचायतचा जी आर आहे, तुमचा नळ बंद होतो. एम एस सी बीचा सुद्धा नियम आहे, तुम्ही जर लाईट बिल नाही भरलं तर तुमचं मीटर काय होतं, कट होतं. दररोज एवढा चांगला पाऊस पडतोय, तुमच्या धरणाला पाणी आलंय, विहिरीला पाणी आलंय, नदीला पाणी आलंय. आतापर्यंत जगामध्ये कधी मेघराजाने तुम्हाला नळपट्टी पाठवली का हो? अजिबात नाही. गेलेली सत्ता तुम्हाला परत मिळेल, गेलेली जमीन परत घेता येईल, गेलेलं घर परत विकत घेता येईल. पण एक वाक्य तुम्ही माझं हृदयावर अंडरलाईन करून घ्या, life is not once more, life is not once more. आणि मला देवाचा तर सलाम करायचा आहे, यमाचे तर खूप उपकार आहे. यम मॅनेज होत नाही हे खूप चांगलं आहे महाराज. जसं पुढाऱ्यासारखा यम जर मॅनेज झाला असता ते मोठे मोठे बोके मॅनेज नसते, आपल्यासारखे गरीब लोकच मेले असते. यम न्याय आल्यानंतर याने चेक दिला असता, आता पाच वर्ष येऊ नको. पण तिथं कोणाच्याच बापाचं चालत नाही, महाराजाचं चालत नाही, महाराजाच्या बापाचं चालत नाही, डॉक्टरचं चालत नाही, डॉक्टरच्या बापाचंही चालत नाही. मग जाणं प्रत्येकाचं ठरलेलंच आहे. कधी जासाले तुम्हालाही माहित नाही, कधी जासाले मलाही माहित नाही. जाण्याच्या अगोदर माणसाने सावध झालं पाहिजे. काय झालं पाहिजे? सावध सावधान वाचे बोला नारायण. कधी देवाचं चिंतन करणार आहे? आणि सर्व गोष्टीसाठी वेळ असणारे लोक आपण देवासाठी एक मिनिट सुद्धा वेळ देत नाहीये. आणि तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या काळाची उडी पडेल बा, जेव्हा सोडविना तेव्हा माय बाप. अरे तुम्ही दोन किलोची चेन गळ्यामध्ये घाला. किती किलोची घाला? दोन किलोची चेन घाला, चार बोटा चार अंगठ्या घाला, घडी सोन्याची घाला, फार हातामध्ये ब्रासलेट घाला. तुम्ही गेल्यानंतर हे तुमच्या सोबत येणार नाही हो महाराज. एक तुळशीची माळ सोडून बाकी तुमच्या सोबत काही येणार? तुम्ही चार हिऱ्याच्या जरी अंगठ्या हातात घातल्या तर संसारिक लोक एवढे हलकटे, रडता रडता तुमच्या हातावर पदर टाकून हातातल्या अंगठ्या काढतात. हा जगाचा नेम आहे. मी बोलतोय असं नाही, महाराजांचं प्रमाण आहे. बांधोनिया प्रीती यमाची हाती, हुसने घेती काढोनिया, हुसने घेती काढोनिया, हुसने घेती काढोनिया. बांधोनिया.